संग्रामनगर जिल्हा परिषद गटातून सुरेश आबा पाटील इच्छुक उमेदवार. संग्रामनगर जिल्हा परिषद गटासह संपूर्ण जिल्ह्यातील जिल्हा परिषदेचे निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्हा परिषद निवडणुकांचे आरक्षण तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी जाहीर झाले असून संग्रामनगर जिल्हा परिषद गट हा ओबीसी प्रवर्गासाठी राखीव आहे. या संग्रामनगर जिल्हा परिषद गटातून सुरेश आबा पाटील हे निवडणूक लढविणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगू लागली आहे. यामुळे या निवडणुकीमध्ये समीकरणे बदलण्याचे संकेत दिसून येत आहेत. महाराष्ट्र राज्याचे माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील, माळशिरस तालुक्याचे किंगमेकर जाणता राजा जयसिंह उर्फ बाळदादा मोहिते पाटील, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती मदनसिंह मोहिते पाटील, विधान परिषदेचे आमदार रणजितसिंह मोहिते पाटील, माढा लोकसभा मतदारसंघाचे विद्यमान खासदार धैर्यशील मोहिते पाटील, माळशिरस विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार उत्तमराव जानकर आणि माळशिरस पंचायत समितीचे माननीय उपसभापती अर्जुनसिंह मोहिते पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली या संग्रामनगर जिल्हा परिषद गटातून सुरेश आबा पाटील हे निवडणुकीला सामोरे जाणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात जोर धरू लागली आहे.